तू <laughs> तू खूप काही करू शकतोस मित्रा. होय, अगदी तूच. पण एक प्रश्न स्वतःला विचार, तू खरंच स्वतःवर विश्वास ठेवतोस का? का अजूनही तुझ्या मनात शंका आहेत मित्रा की माझ्याने नाही होणार, मी नाही करू शकणार? अरे समोर संकट असली ना, परिस्थिती अनुकूल असली तरी एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव बाळ, प्रत्येक मोठ्या यशामागे अनेक संघर्ष लपलेली असतात. मित्रा, कधी तू विचार केलाय का रे, एखाद्या बीजाला अंकुरित होण्यासाठी, त्याला मोठा वृक्ष होण्यासाठी प्रचंड अंधारातून बाहेर येऊन झाड बनावं लागतं रे. आणि सूर्य तर रोज उगवतो ना, पण त्याच्या प्रकाशाला सुद्धा ग्रहण लागू शकतं मित्रा, पण तरी तो पुन्हा उजाळतोच ना. नदीला समुद्र गाठायचा असेल ना मित्रा, तर शेकडो अडथळे पार करावेच लागतात. मग मित्रा तूच का थांबतोयस रे? का थांबतोयस मित्रा? तू अपयशी नाहीयेस, तू अपयशी नाहीयेस मित्रा, फक्त तुझं अजून यश बाकी आहे मित्रा. बघ, स्टीव्ह जॉब्सला त्याच्या कंपनीतून बाहेर काढलं गेलं, पण त्याने जगाला ॲपल सारखा ब्रँड दिलाय. विराट कोहलीला सुरुवातीला अनेकदा संघातून बाहेर बसावं लागलं, पण त्याने कधीही हार मानली नाही रे मित्रा. हे बघ, एक्झाम्पल्स इतकी आहेत ना, तर ती सांगेल तर वेळ कमी पडेल. यशाच्या वाटेवर थोड्या जखमा झाल्या ना मित्रा, तरी ध्येय सोडायचं नसतं बरं. प्रत्येक वेदना ही तुला पुढे जाण्यासाठी मिळालेला एक सिग्नल आहे. तुला राग येतोय मित्रा, राग किती पटकन येतो नाही का? कधी कोणी अपमान केला, कधी चुकीचं वागलं, कधी आपल्या मेहनतीचं कोणी कौतुकही केलं नाही, तरी राग येतो. त्या क्षणी वाटतं अपमानाचा बदला घ्यावा, जोरात उत्तर द्यावं, कोणाला तरी ठणकावून सांगावं. पण थांब, तुझा हा राग तुझी शक्ती आहे मित्रा, तीच तुझा नाश करू शकते. तुला रागाचं विज्ञान माहिती आहे का? जेव्हा तुला राग येतो ना मित्रा, तेव्हा तुझ्या मेंदूत ॲड्रेनालिन केमिकल रिलीज होतं, शरीर तापतं, हृदय वेगाने धडधडतं, डोकं जळतं आणि तू चुकीचा निर्णय घेतोस. त्या क्षणी जर थोडा वेळ शांत राहिलास ना मित्रा, तर विचार करू शकतोस तू, तर तुला कळेल की तुझा राग तुझ्या फायद्यासाठीही वापरता येऊ शकतो. इतिहासातील अनेक उदाहरणे आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचं उदाहरण आहे. अफजल खानाच्या भेटीच्या वेळी त्यांना प्रचंड राग आला असेल, पण त्यांनी शांत डोक्याने विचार करून योग्य वेळ साधली. महाभारतातील अर्जुन रागाच्या भरात निर्णय घेतला असताना तर युद्ध हरला असता, पण त्याने भगवान कृष्णांच्या सल्ल्याने संयम ठेवला आणि शेवटी युद्धात विजय मिळवला. बघ, अब्राहम लिंकनला अपमान सहन करावा लागला, पण रागात उत्तर देण्याऐवजी त्याने संयमाने संधी शोधली आणि शेवटी त्याने अमेरिकेचा इतिहास बदलून काढला.
रागावर नियंत्रण कसं मिळवायचं आता हा प्रश्न पडला ना, तर बघ, 10 सेकंद थांबायचंय. कोणी अपमान केला ना तरी बोलण्याआधी 10 सेकंद थांबून विचार करायचा आहे. रागाला ऊर्जेत बदलायचंय. तुला चुकीचं वागवलं गेलं, तू चुकीचं वागून गेलास, मग तू स्वतःला सिद्ध कर ना मित्रा, तू त्यांच्यापेक्षा मोठा आहेस. मौन शक्ती आहे. वाद घालणाऱ्याला उत्तर न दिल्यास तोच हतबल होतो. फायदा तोटा याचा विचार कर. राग व्यक्त करून तुला यश मिळणार आहे का मित्रा? नाही ना. स्वतःला तू स्पर्धक मान, इतरांवर नाही रे. तुझी शर्यत इतरांबरोबर नाहीच आहे. तुला तर स्वतःला सिद्ध करायचंय, म्हणून स्वतःला सिद्ध करण्यावर फोकस कर. रागावर ताबा ठेवायचा आहे की त्या आगीत तुला स्वतःला जळायचंय, हे मित्रा तुझ्याच हातात आहे. लोक काय म्हणतील, कोण काय म्हणेल, यावर तुझं यशाचं गणित नाही रे ठरलेलं. तुला तुझ्या संयमावर, तुझ्या मेहनतीवर आणि तुझ्या ध्येयावर तुझं यश अवलंबून आहे. आता वेळ आली आहे मित्रा, तुला उठायचंय, तुला धडपडायचंय, तुला स्वतःला सिद्ध करायचंय. अरे कोण काय म्हणेल याचा विचार करणं थांबव मित्रा. अपयशाची भीती मनातून काढून टाक, कारण तुझं यश हे तुझ्या मनस्थितीवर अवलंबून आहे. स्वतःवर विश्वास ठेव मित्रा, काम सुरू कर आणि बघ, एक दिवस तुझं नावच सक्सेस म्हणून ओळखलं जाईल. I hope हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडलेला असेल, तर नक्कीच लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रांना, परिवारामध्ये, आणि खाली कमेंट्स करून तुमचे प्रश्न विचारा किंवा काही डाऊट्स असतील विचारू शकतात, किंवा काहीही बोलायचं असेल व्हिडिओबद्दल तर खाली कमेंट्स करून सांगा. आणि अशाच प्रकारची तुमच्या आवडती व्हिडिओज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच प्रेस करा. मी तुमचा होस्ट अँड दोस्त RJDeva, dream मराठीतून तुमच्या ड्रीम्सला सपोर्ट करतो. Wish you all the very best. Jai Hind.